कर्माधारे रहाटीजे, परी कर्मफळ न निरीक्षिजे, जैसा मंत्रज्ञू न बधिजे भूतबाधा. याचा अर्थ, कर्माच्या आधाराने वागावे, पण त्या कर्माच्या फळावर लक्ष ठेवू नये. ज्याप्रमाणे मांत्रिकाला भूताची बाधा होत नाही. भगवंत अर्जुनाला म्हणतात, निष्काम कर्मयोगातील युद्धी ज्याला भगवंत अर्जुनाला म्हणतात, निष्काम कर्मयोगातील बुद्धी ज्याला साधली त्याला कर्मबंध मुळीच बाधत नाहीत. मांत्रिकाला भूताची बाधा होत नाही. वज्रासारखे चिलखत अंगावर घातले की शस्त्राची भीती उरत नाही. एवढेच नव्हे तर त्या शस्त्रांचा स्पर्श न होता विजयी होता येते. म्हणून कर्माच्या आधाराने वागावे, पण कर्मफळाची अपेक्षा ठेवू नये. आसक्ती विरहित कर्म करण्याची बुद्धी एकदा का आपलीशी झाली की या उपाधीत असूनही त्याला बाधा लागत नाही. ज्या बुद्धीत पाप पुण्य इत्यादी कर्मफळांचा प्रवेश होत नाही, जी सूक्ष्म व निश्चळ झालेली असते, ज्या बुद्धीला त्रिगुणाचा विटाळ झालेला नसतो, अशी बुद्धी हृदयात प्रगट होईल तर संसाराचे सारे भय नष्ट होईल. निष्काम कर्म मध्येच सोडले तरी ते व्यर्थ जात नाही. जितके आपल्या हातून घडते तितक्याचे फळ आपणास प्राप्त होते. थोडी तरी आपली चित्तशुद्धी होते. श्रुतिवचनात सुद्धा फलनाश सांगितला आहे, कर्मनाश नाही. काम्यकर्माची पूर्तता झाली नाही तर फळ शून्य, पण कर्मफळाचे तसे नाही. निष्काम कर्मयोगाची सुरुवात देखील तुम्हाला सुरुवातीचे फळ मिळवूनच देते. निष्काम कर्म चित्तशुद्धी व ज्ञानप्राप्ती असा दुहेरी लाभ करून देते. त्यातूनच पुढे मोक्षप्राप्ती होते. शस्त्रविहित स्वधर्माचरणाने चित्तशुद्धी होते. चित्तशुद्धीनंतरच आत्मा जाणण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. मग मानव श्रवण मननाचा अधिकारी होतो. म्हणून भगवंतांची या ओवीच्या आधारे माऊलींच्या मुखातून निष्काम कर्म. जैसी दीपकळिका धाकुटी, परी बहु तेजा ते प्रगटी, तरी सद्बुद्धी हेया थेकुटी म्हणू नये. याचा अर्थ, दिव्याची ज्योत जरी लहान असली तरी ती महान प्रकाश देते, तसे या सद्बुद्धीला लहान मानू नये. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला क्षत्रिय धर्माचे ज्ञान सांगितल्यावर कर्मयोगाची महती समजावून सांगतात.
दिव्याची ज्योत लहान असली तरी ती ज्याला महान प्रकाश देते, तसे सद्बुद्धीचे आहे. परीस आपणास मिळत नाही. अमृताचा थेंब प्राप्त होत नाही. ज्याप्रमाणे परमात्मा हा जिचे अंतिम ध्येय आहे ती सद्बुद्धी दुर्लभ आहे. गंगेला समुद्रावाचून गती नाही, तसे सद्बुद्धीला ईश्वरापासून दुसरे आश्रयस्थान नाही. दुर्बुद्धी अनेक प्रकारे विकार पावते. अविचारी लोक दुर्बुद्धीच्या ठिकाणी रममाण होतात. त्यांना स्वर्ग, नरक, संसार प्राप्त होतात. आपण आत्मसुखाचे दर्शन होत नाही. मानवाने आपल्या जीवनाची दिशा कोणती ठेवावी व त्याद्वारे उन्नत कसे व्हावे हे स्पष्ट करणारी ज्ञानेश्वरीतील ही एक महत्त्वाची ओवी आहे. माऊली म्हणतात, सद्बुद्धी ही नेहमी ईश्वरनिष्ठ असते, त्यामुळे आत्मसुख लाभते, आत्मज्ञान होते. धर्मशास्त्राने मनाने दोन प्रकार सांगितले आहेत, शुद्ध मन आणि अशुद्ध मन. कामसंकल्प केलेले अशुद्ध मन, तर कामनेचा त्याग केलेले शुद्ध मन. सद्बुद्धीसाठी शुद्ध मन हवे. मनुष्य प्रकृतीवर अधिष्ठित असतो, तिथून विकृतीकडे जाणे अगदी सोपे असते, पण प्रकृतीकडून संस्कृतीकडे जाणे फार अवघड असते. पण जे अवघड आहे ते करण्यातच पुरुषार्थ आहे. स्वार्थाकडून परमार्थाकडे जायचे असेल तर माणसाला पुरुषार्थाची कास धरावी लागते. अर्जुनाची बुद्धी निश्चयात्मक ईश्वरनिष्ठ करणे आवश्यक आहे. त्यासाठी तम व रजगुणांचा नाश करून सत्वगुणांकडे गेले पाहिजे, असे भगवंत म्हणतात. धन्यवाद. आता पाहूया पुढील अर्थ. आयुष्य आईस्क्रीमसारखं आहे. टेस्ट केलं तरी वितळतं आणि वेस्ट केलं तरी वितळतं. म्हणून आयुष्य टेस्ट करायला शिका. वेस्ट तर ते तसंही होतच आहे.